मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून बीडचं नाव राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि चर्चेत असण्याचं कारण आहे संतोष देशमुख यांची हत्या. या हत्येचा मास्टरमाइंड असलेला वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्यामुळे धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आणि या सर्व प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी एक महत्त्वाचं आणि सूचक विधान केलं आहे. त्या म्हणाल्यात की ही तर पहिली विकेट होती, आता येणाऱ्या 6 महिन्यात दुसरी विकेट पडणार आहे. सुप्रियाताई नेमकं काय म्हणाले ते तुम्हीच पहा.
का सरकारचा प्रकरण. अरे, पहिल्या बॉलमध्ये 100 दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है. अजून विकेट काढू घाई नाही, एक एक आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट सिखा दो. उगाच सगळ्यांना आपण माहिती असते, काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी, आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट घेईल. म्हणजे डबल डेंजर वाले आहेत ना, त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात दम. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी काँग्रेस तुझी विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही 3 महिने, मी तुम्हाला सांगते, 6 महिन्यात अजून एक विकेट निघणार, इन ॲडव्हान्स नोटीस घेते. तुम्ही खूप खुश व्हाल.
सुप्रियाताई सुळे यांच्या या वक्तव्याचा आधार घेत शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी भाजपच्या एका मंत्र्यावर थेट आरोप करत माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची जमीन लाटल्याचा आरोप केला आहे. संजय राऊत नेमकं काय म्हणाले पहा.
कुमार रावल अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती म्हणजे तेव्हाच्या राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयाने लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली आणि हायकोर्टानं आता त्याच्यावरती ताशेरे मारलेले आहेत त्या लुटमारीवर. असे मंत्री सरकारमध्ये आहेत. असे हे एक नाहीत रावल, असे किमान 7 ते 8 मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलेलं, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांची बळी जाणारच आणि ही बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवतात, त्यांचा मी आभारी आहे.
संजय राऊत यांनी मंत्री जयकुमार रावळ यांचं थेट नाव घेतलेलं आहे. आता पुढची विकेट ही रावळांची असेल की माणिकराव कोकाटेंची असेल हा मात्र प्रश्न आहे. असेच जर भ्रष्टाचाराचे एक एक प्रकरण समोर येत राहिले तर एका एका मंत्र्याची विकेट पडायला वेळ लागणार नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे. आता येणारा काळच सांगेल की जयकुमार रावळ घरी बसतायत की माणिकराव कोकाटे घरी बसतायत की आणखी तिसरा कोणी घरी बसतोय. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका.